SantTukaramMaharaj गाथा, अभंग क्रमांक 181. कान्होबा आता तुम्ही आम्हीच गडे, कोणाकडे जाऊ नेदू. वाहीन तुझी भार शिदोरी, वडतीवरी येऊ नेदी. ढवळे गाईचे दूध काढू, एक एकल्या ठोंबे मारू. तुका मने टोकवू त्याला, जे तुझ्या बोळा मानितात. बघा, यामध्ये सांगितलेलं आहे असं तुकाराम महाराजांनी, कान्होबा आता तुम्ही आम्हीच गडे, कोणाकडे जाऊ नेतो. येथे भक्ताचे अंतकरण उघड होतं. तो म्हणतो की कान्हा आता इतका जवळ आला आहे की इतर कुठे जाऊन आणि कोणाला घेऊन जावे. भक्ताला वाटते की शिवाय दुसरी कुठलीही आश्रयस्थाने अर्थहीन झाली आहे. हे समर्पण आणि देवाशी एकरूप होण्याची तळमळ दर्शवते. वाहीन तुझी भार शिदोरी, वडतीवरी येऊ निधी. भक्त म्हणतो की माझा जीवनाचा सारा भार, माझी सारी आशा आणि मला म्हणजे शिदोरी आपण उचलतोस. मी त्या शिदोरीला धरून तुझ्याकडे वळून येत आहे. म्हणजे भक्त सर्व ताण तणाव देवाला सोपवून निश्चित होतो. ढवळे गाईचे दूध काढू, एक एकल्या ठोंबे मारू. हा ओका खेळाचा सजीव चित्र आहे. गोपाळांसारखा भक्त म्हणतो की मी गोपाला दूध काढून सर्वांना एकसारखे पाणी आहार देईन. तुझाचा प्रसाद सर्वांना वाटून देणं म्हणजे भक्तीची समानता व सेवा भावना. तुका म्हणे टोकवू त्याला, जे तुझ्या बोळा मानित. म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात की जे लोक तुझ्या शब्दांना, तुझ्या ओठांवरील नावाला मान देतात, तेच खरे साथीदार आहे. जे भक्त परमेश्वराच्या मननीवर श्रद्धेवर वागतात, त्याची खरी उंदीर म्हणजे आधार तुझ्या पावलात सापडते. यावरून आपण असं शिकतो की हा अभंग सांगतो, देवाच्या संगतीत पराकाष्ठा आहे. जिथे फक्त भक्त पूर्ण समर्पित होतो, तिथे सर्व चिंता, भेदभाव आणि आत्मनिर्भरतेचे ओझे निघून जातात. भक्ताने देवाच्या दिशेने वळून त्याची शिदोरी म्हणजेच त्याची आशा त्यांच्यावर सोपवावी. मग तोच भक्त सर्वांसाठी सेवा, समानता आणि प्रेम करू शकतो.
खरं साथीदार तेच जे देवाच्या नावावर अवलंबलेले असतात. त्यांच्या जीवनातच खरा प्रकाश, शुद्धी आणि सामर्थ्य येते. अभंग क्रमांक 182. बहुकाळी बहुकाळी आम्ही देवाची गोवळी, नाही विटो देत भात जेऊ बैसवी सांगाते. बहुकाळे बहुकाळे माझे पांगळे आंबळे, माझे पांघरे कांबळे, तुका म्हणे नाही नाही त्यांचे आमचे से काही. बघा, बहुकाळी बहुकाळी आम्ही देवाची गोवळी म्हणजेच तुकाराम माता स्वतःला आणि भक्तांना देवाची गोवळी म्हणजेच कृष्णाच्या गायीसारखी समर्पित जन म्हणतात. अनेक जन्मांपासून आपण त्या गोपालाच्या अधीन आहोत. त्याची सेवा आणि त्यांचं नाम हाच आपला धर्म आहे. हा अभंग भक्ताच्या अखंड नात्याचं प्रतीक आहे. जो संबंध केवळ एका जन्मापुरता नसून जन्मोजन्मीचा आहे. नाही विटो देत भात जेऊ बैसवी सांगाते. भक्त म्हणतो की माझा देव कधी कंटाळत नाही, न रागावतो, न थांबवतो. तो नेहमी प्रेमाने स्नेहाने आपल्याला जेवायला बसवतो, आपल्याला आदरानं स्वीकारतो. म्हणजेच देव आपल्या भक्तांना कधी नाकारत नाही, तो नेहमी प्रेमाने स्वीकार करतो. बहुकाळे बहुकाळे माझे पांघरे कांबळे ही ओळ सूचित करते की भक्ताचा साधेपणा, त्याचा तुटपुंजा संसार, जुने कपडे, फाटकी चादर, तरीही मनामध्ये देवासाठी अढळ श्रद्धा आहे. बाहेरून साधा पण अंतःकरणानं श्रीमंत. येथे तुकाराम महाराज म्हणतात की भक्तीचा खरा वैभव बाहेरच्या वस्तूमध्ये नाही, तर प्रेम, नम्रता आणि निष्ठेमध्ये आहे. तुका म्हणे नाही नाही त्यांचे आमचे से काही. म्हणजेच तुकाराम महाराज शेवटी नम्रतेने म्हणतात की आमचं काहीच नाही, सगळे देवाचंच आहे. आपलं शरीर, बुद्धी, कर्म, धन सर्व काही त्या परमेश्वराचं आहे. भक्तीचा सर्वोच्च टप्पा म्हणजे हे आत्मसमर्पण. मी काही नाही, सर्व तोच आहे. यावरून अशी शिकवण येते की या अभंगातून संत तुकाराम महाराज आपल्याला साधेपणात, समर्पणात आणि निस्वार्थ भक्तीतलं खरं वैभव दाखवतात.
आपण देवाचे आहोत हे नातं कायम ठेवलं की कोणतीही परिस्थिती आपल्याला तोडू शकत नाही. देव कधीच कंटाळत नाही, उलट भक्ताला प्रेमानं स्वीकारतो. म्हणून आपला अहंकार, आपली मालकी यांचा त्याग करून सर्व काही देवाचंच आहे ही भावना मनात ठेवली तर आयुष्य सहज, शांत आणि परमेश्वराशी एकरूप होतं. अभंग क्रमांक 183 बघूया. बहुबरा बहुबरा या सांगते मिळे चारा, म्हणून जेवेसाठी घेतली कान्होबाची पाठी. बरवा बरवा दिसे समागम यांचा निमिषे, पुढती पुढती तुका सोंकला सोंकवितो लोका. बघा, खूप छान असा अभंग आहे. बहुबरा बहुबरा या सांगते मिळे चारा, म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात की जो श्रीकृष्णाच्या म्हणजेच कान्होबाच्या संगतीत राहतो त्याला आयुष्याचं खऱ्या अर्थानं पोषण मिळतं. जसं गायींना चारा मिळाला की त्या सुखी होतात, तसं देवसंग भक्तिसंग मिळालं की जीवाला आनंदाचं पोषण मिळतं. हा चारा म्हणजेच नामस्मरण, प्रेमभाव आणि सुसंसंगाचं अमृत आहे. म्हणून जीवेसाठी घेतली कान्होबाची पाठी, म्हणजेच आपल्या आत्म्याच्या पोषणासाठी तुकाराम महाराजांनी कान्होबाची म्हणजे श्रीकृष्णाची पाठी धरली, म्हणजेच भक्तीचा मार्ग स्वीकारला. हा मार्ग सुखाचा, पण त्यासाठी पूर्ण समर्पण हवं. देवाच्या पाठी लागणं म्हणजे अहंकार सोडून विनम्रतेनं त्यांच्या चरणी राहणं आहे. बरवा बरवा दिसे समागम यांच्या निमिषे, म्हणजेच कान्होबाच्या संगतीचा प्रत्येक क्षण बरवा म्हणजेच शुभ, मंगल आणि आनंददायी असतो. त्या समागमाचं प्रत्येक निमित्त आत्म्यासाठी समाधान देणारं असतं. जिथे देवाचं नाव, प्रेम आणि सत्संग आहे तिथे दुःख, भीती आणि असुरक्षितता टिकत नाही. पुढती पुढती तुका सोकला सोकवितो लोका. येथे बघा, तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की जो स्वतः या भक्तीचा आस्वाद घेतो तो इतरांनाही त्या मार्गाकडे ओढतो. जसे एक मेणबत्ती दुसरी मेणबत्ती पेटवते, तसंच संतांचं प्रेम व भक्ती इतरांच्या अंतःकरणातही जागृत होतं.
स्वतःचा लाभ इतरांनाही वाटणं हीच खरी संत वृत्ती आहे. यावरून अशी शिकवण आहे की बघा, या अभंगातून आपल्याला मिळणारी शिकवण अतिशय गोड आणि जीवनदायी आहे. भक्ती म्हणजे आत्म्याचं अन्न. देवसंग, नामस्मरण आणि सत्संग हे जीवनाचं पोषण आहे. जो कान्होबाच्या पाठी लागतो त्यांचं जीवन अर्थपूर्ण होतं. तुकाराम महाराज सांगतात की देवाशी नातं जुळवणं म्हणजे स्वतःचं अस्तित्व शोधणं, आणि ज्याला या भक्तीचा आनंद सापडतो तो तोच आनंद इतरांना देऊ इच्छितो. कारण खरी भक्ती स्वार्थरहित असते. अभंग क्रमांक 184. घेती पाण्याची हुंबरी त्यांचे समाधान करी, ऐशी गोपाळांची सवे जाती तिकडे मागेत. स्थिरावली गंगा पांगविली मने उगा, मोहरी पावा काठी तुका म्हणे याजसाठी. बघा, खूप छान असा अभंग आहे माऊली. घेता पाण्याची हुंबरी त्याचे समाधान करी. इथे तुकाराम महाराज कृष्णाच्या बालपणीचे वर्णन करतात. म्हणतात गायींना पाणी पाजताना गोपाळ हुंबरी देतात. म्हणजे हुंबरी म्हणजेच खास आवाज काढतात. तो आवाज ऐकून गायी आनंदानं पाणी पितात, जसं की त्यांची बासरी. या गोपाळांचा हा निस्वार्थ भाव आणि प्रेम पाहून देव स्वतः त्यांचं समाधान करतो. त्यांच्या भावनांमध्ये भक्तीचा ओलावा आहे, प्रेम, सेवाभाव आणि एकरूपता. ऐशी गोपाळांची सवे जाती तिकडे मागेत. अशा गोपाळांचा समूह जिथे जाई तिथे कान्होबा स्वतः त्यांच्या मागे धावतो. हे म्हणजे भक्तीतील सुंदर रहस्य. देव भक्तांच्या मागे असतो. ज्यांच्या अंतःकरणात निस्वार्थ प्रेम असतं त्या भक्तांच्या मागे देव धावून जातो. देवाला चकाकत्या वस्त्राचा नाही तर प्रेमळ अंतःकरणाचा शोध असतो. स्थिरावली गंगा पांगविली मने उगा, म्हणजे गंगेप्रमाणे वाहणारा भाव भक्तांच्या प्रेमानं स्थिर होतो. जणू गंगा स्वतः थांबून भक्तांच्या भावनांना नमते घेते. या ओळीत भक्तीचं सामर्थ्य दाखवलेलं आहे. भक्ती इतकी प्रभावशाली की निसर्गसुद्धा तिच्यासमोर नतमस्तक.
मोहरी पावा काठी तुका म्हणे याजसाठी. येथे तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की जशी मोहरी पायाखाली येऊन सुगंध पसरवते, तसंच नम्रता दाखवणारा भक्त देवाला अधिक प्रिय असतो. कान्होबाच्या गोपाळांनीही नम्रतेतून, प्रेमातून, एकात्मतेतून देवाला जिंकलं. भक्ती म्हणजे देह नव्हे, ती मनाची नम्रता आणि समर्पण आहे. यावरून शिकवण अशी बघा की या अभंगातून मिळणारी शिकवण अत्यंत सुंदर आहे. भक्तीमध्ये अहंकाराला स्थान नाही. जसं गोपाळांनी नम्रतेनं, प्रेमानं कान्होबाची सेवा केली, तसंच आपल्या आयुष्यातील आपलं कार्य प्रेमानं आणि निस्वार्थ भावनेनं करावं. देव त्यांच्याच जवळ असतो. जो स्वतःला लहान मानतो, जो नम्रतेने जगतो, प्रेमात जे झुकतात त्यांच्याच पायाशी देव उभा राहतो. अभंग क्रमांक 185 बघा. वळी गाई धावे घरा, आमच्या करी हेर झाला. नाव घेता तोक जवळी, बहु भला कान्होबळी. नेदी पडो उणे पुरे, मने अवघेची बरे. तुका म्हणे चिंता वाटे न व्हावा परता. म्हणजे या अभंगात संत तुकाराम महाराज आपल्या अंतःकरणातील प्रेम, भक्ती आणि देवावरील नात्यांचं गोड स्वरूप अत्यंत सुंदर रीतीने दाखवतात. गायी जेव्हा घरी परततात तेव्हा त्या ज्या उल्हासाने धावत येतात त्यांचं उदाहरण देऊन तुकाराम महाराज सांगतात की भक्तांचं मन देखील तसंच आपल्या ईश्वराकडे धावतं. जशी वळलेली गाय आपल्या घराकडे आनंदाने येते, तशीच भक्तांची आत्मा श्रीकृष्णाच्या सानिध्याकडे धावते. नाव घेता तो जवळी, म्हणजेच फक्त देवाचं नाव घेतल्यानेच तो आपल्या जवळ येतो. कान्होबा म्हणजे श्रीकृष्ण हा अत्यंत दयाळू आणि सहज प्रसन्न होणारा आहे. भक्ताने प्रेमाने त्यांचं नाव घेतलं की तो त्याच क्षणी आपल्याकडे ओढला जातो. तुकाराम महाराज पुढे सांगतात की नेदी पडो उणे पुरे, मने अवघेची बरे. म्हणजेच जो भक्त मनापासून भगवंताचं स्मरण करतो त्याचं आयुष्य कधीही अपूर्ण राहत नाही. देव स्वतःच त्यांच्या सर्व उणीवा भरून काढतो, त्यांचं सर्व काही मंगल होतं. शेवटी ते सांगतात की चिंता वाटे न व्हावा परता, म्हणजेच मनाने परत मागे फिरू नये, म्हणजे भक्तीच्या मार्गावरून हटू नये. एकदा ज्या मार्गावर आपण देवाच्या प्रेमाने चालू लागलो त्यावरून पुन्हा संसाराच्या मोहात अडकून मागे वळून पाहू नये. यावरून अशी शिकवण आहे की बघा, या अभंगातून आपल्याला हे शिकायला मिळतं, भक्ती निरंतर आणि निष्काम असावी.
फक्त देवाचं नाव घेतल्याने आपल्या अंतरंगात शांतता, समाधान आणि सुख निर्माण होतं. देव आपल्या प्रत्येक भक्ताच्या प्रेमाला प्रतिसाद देतो, मग ती गायीच्या रूपात असो की साध्या माणसाच्या रूपात. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एकदा श्रद्धेने चालायला सुरुवात केली की मागे वळून पाहायचं नाही, कारण जिथे श्रद्धा आहे तिथे परमेश्वर स्वतः येते. तर रामकृष्ण माऊली. यानंतर आपण अभंगाचे विश्लेषण पुढच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.